santosh deshmukh यांच्या हत्येनंतर 4 आरोपी अटक झाले, मात्र राहिलेले उर्वरित 3 आरोपी जे आहेत ते अद्यापर्यंत अटक झालेले नाहीत. प्रशासनाकडून काय नेमक्या उपाययोजना केल्या जात आहेत हे पाहिलं जात आहे. प्रशासनाकडून कुठेतरी दिरंगाई केली जाते अशा प्रकारची मागणी केली जात असल्यामुळे आज सर्व धर्मियांच्या वतीनं, सर्व पक्षांच्या वतीने जे आहे ते या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला होता. अशी सगळी सध्याची परिस्थिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष माझ्यासोबत आहेत. भाई, कशा प्रकारची परिस्थिती आहे? अशा प्रकारचा मोर्चा काढावा लागतो एखाद्याच्या हत्या झाल्यानंतर, तरीसुद्धा प्रशासन कुठलीही दखल घेत नाही, काय?
नाही, हे दुर्दैवी आहे. प्रशासनाकडून निष्पक्ष चौकशीची अपेक्षा ही राहिलेली नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अधिवेशनात सांगितलं SIT स्थापन करू, पण अद्यापपर्यंत संतोष अण्णा देशमुखचा खून 9 डिसेंबरला झाला. 9 तारखेपासून आजपर्यंत SITची स्थापना झाली नाही. आता राजकारणाचा भाग सोडा, पण काही आरोपींना काही घोटाळ्यात वाचवण्यासाठी एका दिवसात माननीय देवेंद्र फडणवीस यांनी SITचे ऑर्डर केलेले आहेत, अधिकारी बदललेले आहेत. मग तुम्हाला संतोष अण्णा देशमुखांच्या प्रकरणात SIT स्थापन करायला काय उशीर होतोय? तुम्हाला नेमकं कुणाला वाचवायचं आहे? आज सगळे आरोपी PCRमध्ये आहेत, आज पोलीस कस्टडीत आहेत. त्या आरोपीला SITत चांगला IPS दर्जाचा अधिकारी दिला तर तो जोपर्यंत त्यांना बर्फावर झोपून सटके देत नाही तोपर्यंत तो खऱ्या आरोपीचं मास्टरमाइंडचं नाव सांगणार नाही ना. त्याला काय म्हणणार का, बाबू बिर्याणी खा, तू सांग तुला कुणी मारायला सांगितलंय, आणि मग तो नाव सांगणार आहे का? त्याला त्याचा PCR घेऊन त्याला थर्ड डिग्री दिल्याशिवाय त्याला कोण आहे त्याच्या मागे तो सांगणार नाही, आणि जोपर्यंत तो सांगणार नाही तोपर्यंत 120 ब मध्ये तो आरोपी होणार नाही. आणि मग तुम्हाला नेमकं MCR ह्या सगळ्या आरोपीचा होऊ द्यायचा आहे का? MCR झाला, ते न्यायालयीन कोठडीत गेले की परत SIT तुम्ही स्थापन करून लोकांना दाखवणार की बघा आम्ही SIT स्थापन केली, पण त्या SITवाल्याला आता ह्या आरोपीचे परत PCR घेता येणार नाही. मग जो आता तपास पोलिसांनी कागदावर केलाय त्याच कागदावर SIT काय घंटा तपास करणार आहे? म्हणजे तुम्हाला हे सगळं दाखवायचे दात वेगळे आणि गृहमंत्र्याचे खायचे दात वेगळे आहेत, त्यामुळं आरोपी निष्पन्न होणारच नाहीत. तुम्हाला मी सांगतो, ह्यांना आरोपी निष्पन्न करायचे तर अहो, आरोपी काय लादेन आहे काय? काय बाहेरच्या देशात पळून गेलाय? लादेन सापडलाय, मग हे सुदर्शन घुलेन हे कसं काय सापडत नाही?
प्रशासनाला वेळ किती द्यायचा हाही प्रश्न आहे. दुसरा असा प्रश्न आहे की सभागृहामध्ये एका जबाबदार व्यक्तीनं, महाराष्ट्राच्या प्रमुख व्यक्तीनं जे आहे ते सांगितलं, तरी असं असताना सुद्धा 7 दिवस झाले उलटून गेले. देवेंद्र फडणवीस शब्द पाळत नाहीत.
असं आहे की 100% जर त्यांना शब्द पाळायचा असता तर अधिवेशनात त्यांनी घोषणा केल्यावर दुसऱ्या दिवशी पंकज कुमावत सारख्या चांगल्या अधिकाऱ्याची ऑर्डर SITला काढली असती, का नाही काढली? SPला तुम्ही बदललं, पण जो PSI Patil आहे, जो PI Mahajan आहे, अहो ह्यांना सह आरोपी करा ना ॲट्रॉसिटी 302 मध्ये.
ह्यांना आतापर्यंत तुम्ही काय आरोपी केलं नाही? जर पहिल्या दिवशी 6 तारखेला दलित समाजाच्या वॉचमनला मारल्यावर जर तुम्ही ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला असता तर तुम्ही ही घटना संतोष देशमुखची घडली नसती ना. संतोष देशमुखला उचलून नेलं, उचलून नेल्यावर गावातल्या 200-300 मोटरसायकली संतोष देशमुखला बघायला येतात आणि पोलीस त्याला सांगतात तू जालना रोडला जा, आणि त्याला घेऊन गेलेले असतात सोलापूर रोडला. मग पोलीस कसे तिकडे जातात? म्हणजे पोलिसांनी ठरवून हा संतोष देशमुखच्या मुकाटात सहभागी आहेत. मग तो PI आणि PSI आत्तापर्यंत का सह आरोपी केले नाहीत? म्हणजे ह्यांना फक्त ही थातूर मातूर कारवाई केलेली दाखवायची. जे आरोपी आत्ता अटक केलेले आहेत किंवा ज्यांचं FIRमध्ये नाव आहे त्याच्या पुढे ह्यांना जायचं नाही. याच्यात फक्त ह्यांना राजकारण करायचं आहे. खरे आरोपी हे शोधणार नाहीत, खऱ्या मास्टर माइंडपर्यंत ही चौकशी ह्यांना न्यायची नाही, म्हणून ही चालढकल चालली.
नाही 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 आता हे सगळे महाराष्ट्रात लोन पसरलेलं आहे. जिल्हा बीड झाला की आता विविध जिल्ह्यांमध्ये आंदोलन निघतील, मात्र हे सगळं दडपून शक्य आहे का त्यांना? हे सगळं दाबणं शक्य आहे?
असं आहे की हे सरकार गेंड्याची कातडी पांघरलेलं आहे. ह्यांचे कानं हे गेंड्याच्या कातडीचे कान आहेत. अहो हे जर संवेदनशील असते ना आणि ह्यांना तपास करायचा असतात, हे मोठ्या मनाने म्हणले असते विरोधक SITची मागणी करताय, आम्ही CBI चौकशी करतो आणि पहिल्या दिवशी व्हायला पाहिजे. मला सांगा, संतोष देशमुखांचा खून असा झाला आहे का की ज्याच्यात आरोपी निष्पन्न नाहीत, बॉडी कुठे तर सापडली? अहो CCTVत आलाय ना दिवसा उचललेला माणूस, आरोपी निष्पन्न झालेत. आता त्या आरोपीला ठोकून त्यांच्याकडून त्यांना कोणी करायला लावलं आणि का करायला लावलंय एवढाच विषय. आता पंचनामा झाला, आरोपी निष्पन्न झाले, कोणत्या वाहनात आले, कशाने मारले, सगळं निष्पन्न झालंय. आता फक्त मुख्य सगळे आरोपी अटक करून त्यांचा PCR घेऊन त्यांना बर्फावर झोपून त्यांच्याकडून मास्टर माइंडचं नाव काढायचं, एवढंच प्रक्रिया राहिली.
उद्या महायुतीचे सरकार आहे सध्या आणि तुमचा आज मोर्चा निघतोय, महाविकास आघाडीचे लोक आणि सगळे लोक सभा होतात. उद्या तुम्हाला विरोधकांचा मोर्चा म्हणून ठरवलं जाऊ शकतो, असं शक्य?
असं आहे ना, महाविकास आघाडीचेच नाही, याच्यात महायुतीचे पण लोक आलेत ना, आमदार पण सहभागी झालेत काही महायुतीचे. आता मला हेच कळणार, महायुतीवाले म्हणते शिक्षा झाली पाहिजे, ठीक आहे, महाविकास आघाडीवाले आम्ही बोलतोय हे तर गोष्ट खरी, पण महायुतीचे सगळे आमदार म्हणते त्याला फाशी झाली पाहिजे. नमिताताई मुंदडा म्हणतायत, पंकजाताई म्हणतायत, सुरेश धस म्हणतायत, धनंजय मुंडे म्हणतायत, आता हे सगळेच म्हणतात, विजयसिंह पंडित म्हणतात. आता डोनाल्ड ट्रम्पकडे जायचं का फाशी घ्यायला? प्रकाशदादा म्हणतायत. पण नेमकं न्याय कुणाकडे मागायचा आहे? जर तुमचं सगळ्याचं जर हा प्रशासन ऐकत नाही तर नेमकं ह्या प्रशासनाला चालवतोय कोण, त्यांना वाचवतोय कोण, ही गुन्हेगारी घडायला कारणीभूत कोण आहे? मी तर म्हणतो संतोष देशमुखचा खून व्हायला फक्त पोलीस प्रशासन जबाबदार आहे. 6 तारखेला जर त्यांनी योग्य पावलं उचलले असते ना तर ह्या संतोष देशमुखचा खून झाला नाही पाहिजे. पोलिसाचा धाक नाही राहिला हो. 307चे आरोपी अशा हाताला धरून बाहेर घेऊन जातात आणि ज्याला नाही त्याला 307मध्ये गुंतवतात. त्याच्यामुळं आरोपी, आणि बघा सगळे आरोपी हे कोणते आहेत मारणारे, हे 18 ते 24 वर्षाच्या मधले पोर आहेत. म्हणजे ह्या पोरांना गुन्हेगारीचं किती अट्रॅक्शन झालं आहे, म्हणजे बीड जिल्हा हा कोणत्या दिशेने चालला आहे हे बघायची गरज आहे. आणि याला जर तुम्ही योग्य वेळी आळा घालणार नसाल आणि अजून आरोपी सापडणार नसाल तर मला वाटतं आरोपी आता लादेनपेक्षा भारी झालेत. आता लादेनला आणि त्यांची जर पुढची पिढीला ट्रेनिंग घ्यायची असेल तर त्यांनी ह्या आरोपीला भेटलं पाहिजे की कसं आपण लपायला पाहिजे, कारण एवढे आरोपी लपतात आणि पोलिसांना सापडत नाही, असं कसं होऊ शकतं?
अंजली दमानिया या मोर्चामध्ये सहभागी होतात, कसं पाहता?
नाही, चांगली गोष्ट आहे ना. मी म्हणतो सगळ्यांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावे. ज्याला ज्याला वाटतं संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा, त्या सगळ्या लोकांनी या ठिकाणी याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. आणि हा काय मोर्चा कोणत्या पक्षाचा नाही, कोणत्या जातीचा नाही, कोणत्या धर्माचा नाही. शेवटी गुन्हेगाराला जात नसते, गुन्हेगाराला धर्म नसतो. तर त्यांना त्या ठिकाणी जे चुकीची घटना घडली तर परत या जिल्ह्यामध्ये दुसरा santosh deshmukh होऊ नये ही भावना ह्या बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक माणसाची आहे. त्यासाठी हा आक्रोश आहे. आणि इतक्या दिवस आरोपी का सापडू शकत नाहीत? आणि हा चाटे जो आहे तो काय पोलिसांनी शोधून आणलेला नाही, हा चाटे सलेंडर झालेला आहे. बीडच्या चौकात कुठं, छत्रपती शिवाजी महाराज चौकात कुठं आरोपी येऊन बसत असतो काय आणि पोलिसाला म्हणत असतो तू येऊन मला पकड, हे तो सुद्धा सिलेंडर झालेला आहे. त्यामुळे पोलीस ह्यांना शोधायला काही प्रयत्न करतात असं मला वाटत नाही.
खूप खूप धन्यवाद. तर अशा प्रकारची ही सगळी परिस्थिती आहे. प्रशासनाकडून जे आहे ते फार दिरंगाई केली जात आहे, अशी सगळी परिस्थिती आहे.
जातीवाद नाही काय इथं काय.
काय तुमचं फार तुम्ही मोठ्या आवाजात बोलताय, काय मागणं आहे तुमची?
मग आमचं काय म्हणणं आहे, ज्या माणसाला त्याला यातना दिल्या, येऊ देऊ यातना देऊन मारलं, तसं आमची अपेक्षा पाहिजे.
जी
मग आमची अपेक्षा एवढंच आहे. हो, आम्हाला न्याय पाहिजे. मग ते कुठला समाज असो, कुठला भाग्या असो, कुठलं महाराष्ट्र असो, ते आम्हाला घेणं नाही.
जी
ते कुठला समाज असो, ते आम्हाला न्याय पाहिजे त्याचा.
जी
फक्त काय कसं यातना देऊन मारलं त्याला, काय डोळ्यात काय काय मारून मारलं, कुठल्या हे समाज कुठला आहे ह्यो समाज कुठला आहे हो, आम्हाला ते वाईट लागलं.
जी जी
मला मी सातारा जिल्हा आलो, सातारा जिल्ह्याहून इथं काल मोर्चात आलो, सामील व्हायला आलो.
बर बर
पण मला यात साताऱ्याहून आलो मी.
कुठून साताऱ्याहून आलात? जी
का आलो की आपल्या समाजाला कुठला समाज आपण नाही, महार महा कुठले असो, कुठला समाज असो, आम्ही एक वागलो कधी, आमच्या जातीत भेद नाही कधी, भेद नाही कधी आमच्या जातीत.
जी
पण ह्याला यातना देऊन मारलं, ही कुठली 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 जात म्हणायची त्याला?
कुठलं शासन आहे?
जात कुठली द्यायची आपण मारणाऱ्याची?
प्रशासनाकडून आरोपी अटक केले जात नाहीत.
हा, ते जात कुठली द्या माणसाची, असं कुठलं आहे? त्याला नाही डायरेक्ट नाही, त्याला यातना देऊन मारलं पाहिजे, त्याला यातना देऊन मारलं पाहिजे,
अच्छा, लोकांचा आक्रोश आहे आणि लोकांचं स्पष्ट म्हणणं आहे की आरोपींना अटक करावी आणि तात्काळ फाशी देण्यात यावी.
यातना देऊन मारलं पाहिजे फाशी.
प्रशासनाला सवाल केला जातो आहे की जे आरोपी अटक आहेत त्यांच्याकडून का विचारणा केली जात नाही, त्यांना थर्ड डिग्री ट्रीटमेंट देऊन त्यांच्याकडून जे आहे ती सगळी माहिती उगलवून आणा, म्हणजे काढून घ्या आणि नंतर जे कोणी मुख्य आरोपी असतील त्यांना अटक करा, जे कोणी मास्टर माइंड असतील त्यांच्याकडून थर्ड डिग्री दिल्यानंतर ते जे आहे ते तुम्हाला माहिती सांगतील, अशी प्रतिक्रिया जी आहे ते mahebub shaikh यांनी दिलेली आहे.
काय ते बाहेर कसे आहेत ते, बाहेर कसे आहेत?
अशी सगळी परिस्थिती असताना प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल घेत नसल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. रस्त्यावर लोकांना उतरावं लागतं, कुटुंबियांच्या लहान लहान लेकरांना जे आहे ते नातेवाईकांना रस्त्यावर उतरावं लागतं. ही सगळी विदारक परिस्थिती बीड जिल्ह्याची आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra News.